ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याच्या पिंपरीपासून उरणच्या जे एन पी टीपर्यंत पसरलेल्या आणि पंचवीस लाख मतदारसंख्या असलेल्या मावळ लोकसभा मतदारसंघात चोपन्न पॉईंट सत्याऐंशी टक्के मतदान झाले. सोमवारी सायंकाळपर्यंतची आकडेवारी समोर आली होती. बॅलेट पेपरसह झालेल्या मतदानाची टक्केवारी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मंगळवारी घोषित केली. उरण विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक म्हणजे सदुसष्ट टक्के मतदान झाले. राज्यातील सर्वात मोठ्या विधानसभा मतदारसंघाचा समावेश असलेल्या मावळ लोकसभा मतदारसंघात पिंपरी चिंचवड, मावळ, उरण, पनवेल आणि कर्जत या चार मतदारसंघांचा समावेश आहे. पंचवीस लाख पंच्याऐंशी हजार अठरा मतदार असलेल्या मावळमध्ये किती टक्के मतदान होते याकडे सर्वांचे लक्ष होते. एकूण मावळ मतदारसंघात चौदा लाख अठरा हजार चारशे एकोणचाळीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये सात लाख सत्याहत्तर हजार सातशे बेचाळीस पुरुष, सहा लाख चाळीस हजार सहाशे एक्कावन्न महिला आणि शेहेचाळीस तृतीयपंथी मतदारांचा समावेश आहे. म्हणजेच मावळ मतदारसंघात चोपन्न पॉईंट सत्याऐंशी टक्के मतदान झाले. पनवेलमधील पाच लाख एक्क्याण्णव हजार तीनशे अठ्ठ्याण्णव मतदारांपैकी पन्नास पॉईंट पाच टक्के म्हणजेच दोन लाख पंच्याण्णव हजार नऊशे त्र्याहत्तर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. उरणमध्ये मावळमधील सहा विधानसभा मतदारसंघापैकी सदुसष्ट पॉईंट साठ टक्के मतदान झाले. कर्जतमध्ये एकसष्ट पॉईंट चाळीस टक्के मतदानाची नोंद झाली. दिवसभर कडक उन्हामुळे आणि सायंकाळी पाऊस असतानाही मतदानाचा एवढा टक्का आहे. याशिवाय मतदान केंद्र बदलणे, मतदारांची नावे वगळणे आदी कारणांमुळेही मतदान होऊ शकले नाही. पनवेलमध्ये पन्नास पॉईंट पाच टक्के, उरणमध्ये सदुसष्ट पॉईंट सात टक्के, कर्जतमध्ये एकसष्ट पॉईंट चाळीस टक्के, मावळमध्ये पंचावन्न पॉईंट वीस टक्के, चिंचवडमध्ये बावन्न पॉईंट वीस टक्के, पिंपरीमध्ये एकावन्न पॉईंट पंच्याऐंशी टक्के मतदान झाले.